Pahalgam हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी भारताने पाकिस्तानला या हल्ल्यासाठी जबाबदार धरलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या अतिमहत्त्वाच्या बैठकीत भारताने पाकिस्तानला अद्दल शिकवण्यासाठी थेट 5 मोठे निर्णय घेतले आहेत की ज्यामुळे पाकिस्तानची आता मोठी अडचण होणार आहे. यात 65 वर्ष जुना सिंधू जल करार होता तो आता थांबवण्यात आलेला आहे. त्यानंतर अटारी चेकपोस्ट पण बंद करण्यात आली आहे. व्हिसा दिला जात होता तो सुद्धा आता रद्द करण्यात आला आहे आणि यासोबतच उच्चायुक्तांना काढून टाकण्यात आलेलं आहे. सरकारच्या या निर्णयांचा पाकिस्तानवर काय परिणाम होईल ते पण आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भारताने जे महत्त्वाचे 5 निर्णय घेतले आहेत त्यात पहिला आहे सिंधू जल करार. हा करार रद्द झाल्यामुळे पाकिस्तानमध्ये पाण्याचं अतिभीषण संकट उभं राहील आणि पाकिस्तानची आर्थिक स्थिती ही अजून बिघडेल. पंडित नेहरू आणि अयूब खान यांनी त्यावेळेस सिंधू जल करारावर सह्या केल्या होत्या. हा करार 19 सप्टेंबर 1960ला 6 नद्यांचं पाणी वाटप करण्यासाठी झाला होता, ज्याला सिंधू जल करार असं नाव दिलं गेलं. या करारानुसार भारताला पूर्वेकडील 3 नद्यांचं पाणी वापरण्याचा अधिकार मिळाला, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील 3 नद्यांचं पाणी वापरण्याची परवानगी मिळाली होती, ज्यात सिंधू नदी ही महत्त्वाची नदी आहे. सिंधू जल कराराचा उद्देश असा होता की दोन्ही देशांमध्ये पाण्याबाबत कोणताही वाद होऊ नये आणि शेतीमध्ये कोणताही अडथळा येऊ नये. भारताने नेहमीच या कराराचा आदर केला. भारताने पाकिस्तानशी अनेक युद्ध झाली, भारत पाकिस्तान, पण कधीही भारताने पाणी थांबवलं नाही. पाकिस्तानला आता पाण्याच्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. पाकिस्तानची 80% शेती ही सिंधू, झेलम आणि चिनाब या 3 नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. आता भारतानं या नद्यांचं पाणी थांबवल्यामुळे पाकिस्तानमधील पाणी संकट हे अतितीव्र होईल आणि त्यामुळे तिथली आर्थिक परिस्थिती बिघडेल. याशिवाय पाकिस्तानमध्ये अनेक धरणं आणि जलविद्युत प्रकल्पांमधून वीज निर्मिती केली जात असते. पाण्याच्या कमतरतेमुळे किंवा टंचाईमुळे ती त्यात घट होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक आणि औद्योगिक गोष्टींवर त्याचा थेट परिणाम होणार आहे. दुसरा निर्णय जो घेतला आहे तो आहे अटारी चेकपोस्ट बंद करण्याबाबत. ही चेकपोस्ट बंद झाल्यामुळे पाकिस्तानी लोकांची हालचाल ही कमी होईल. 2019मध्ये जम्मू आणि काश्मीरमधून कलम 370 हटवल्यापासून पाकिस्तानसोबत दोन्ही देशांचा व्यापार हा बंद आहे. भारत आणि पाकिस्तानमधील आयात निर्यात ही तिसऱ्या देशामार्फत होत असते. दोन्ही देशांमधील लहान वस्तूंची देवाणघेवाण होते.
ती पण आता बंद होईल. आणि ही अटारी चेकपोस्ट बंद झाल्यामुळे पाकिस्तानमधून येणाऱ्या लोकांची ये जा तर थांबेलच, पण भारताला छोट्या वस्तूंची निर्यातही करता येणार नाही. त्यामुळे पाकिस्तानमधील छोटे जे काही व्यापारी आहेत त्याचा त्यांना चांगलाच आर्थिक फटका बसेल. तिसरा निर्णय जो आहे तो विसाबाबत घेतला गेला. या विसा सेवेमुळे दहशतवाद्यांचा प्रवेश जो होत होता अनधिकृतपणे तो रोखला जाईल. भारताने पाकिस्तानी नागरिकांना विसा देण्यावर थेट बंदी घातलेली आहे. एवढंच नाही तर सार्क विसा सूट योजनेअंतर्गत सुद्धा पाकिस्तानचे लोक भारतात येऊ शकणार नाहीत. पाकिस्तानमधील अनेक लोकांचे नातेवाईक हे भारतात राहायला आहेत. अशा परिस्थितीमध्ये अनेक वेळा पाकिस्तानमधील लोक आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी भारतात येत असल्याचं भासून भारतात येतात, प्रवेश करतात, त्यामुळे ते आता बंद होईल. चौथा निर्णय उच्चायुक्तांना, संरक्षण सल्लागारांना हटवलेला आहे. यात नवी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालय यात तैनात असलेल्या पाकिस्तानी लष्करी, नौदल आणि हवाई या सल्लागारांना भारताने पर्सोना नॉन ग्राटा म्हणून घोषित केलेलं आहे. त्यांना भारत सोडण्यासाठी आता एक आठवड्याचा फक्त वेळ आहे, त्यात त्यांनी तो सोडला पाहिजे. पाकिस्तान उच्चायोगात तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या ही 55 होती, ती आता कमी करून 30 वर आणलेली आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने आजपर्यंत दिल्लीतील पाकिस्तान दूतावास कधीही बंद केलेलं नव्हतं, ते आता केलेलं आहे. आणि पाचवा निर्णय असा आहे की संरक्षण सल्लागारांना सुद्धा भारताने परत बोलवलेलं आहे. पाकिस्तानच्या संरक्षण सल्लागारांना काढून टाकण्यासोबतच भारतात इस्लामाबादमधील जे काही भारतीय उच्चायुक्तात काम करत आहेत त्यातून लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागार यांना देखील आता मागे बोलवलेलं आहे. त्यासोबत ही पदं आता रद्द केली जातील किंवा झालेली आहेत. दोन्ही उच्चायुक्तातून सेवा सल्लागारांच्या 5 सहाय्यक कर्मचाऱ्यांनाही परत बोलवलं जाईल. असे अति महत्त्वाचे 5 निर्णय काल नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी झालेल्या बैठकीत घेतलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तानची आता नक्कीच कोंडी होणार हे फिक्स आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.